श्रीराम. आता तेरावा श्लोक बघूया. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. श्रीराम. रावण हा प्रकांड पंडित होता व शूर योद्धा होता, पण परस्त्रीच्या वासनेपायी त्याने स्वतःचे अधःपतन करून घेतले. विनाशकाले विपरीत बुद्धी या व्या व्याख्याने त्याचे सर्व वैभव क्षणार्धात नष्ट झाले. म्हणूनच श्री समर्थ म्हणतात, दुष्ट वासना लवकरात लवकर सोडून द्याव्यात. त्या वासनांच्या अधीन जाऊन जीवनाचा सर्वनाश होतो. माणसाचा काळ म्हणजे मृत्यू अचानकपणे घाला घालतो, ते घालू न घालू शकतो. असे असताना माणसाने नेहमी सत्याची व सुसंस्काराची कास धरावी. वासना असावी ती सद्वासना असावी, पण दुर्वासना सोडावी. नाऊ ऑर नेव्हर ताबडतोब करावी. दुराचरण निंद्य आहे. Action is equal to reaction, म्हणजे आपण जसं कर्म करतो तसेच भोग भोगायला लागतात. प्रारब्ध, त्याला प्रारब्ध म्हणतात. प्रारब्ध एका क्षणात होत्याचं नव्हतं करून टाकते. आपल्या देहातून वासनेची शुद्धी करून त्याचा त्याग करावे. त्यासाठी भगवंताचे नामच हे काम करू शकते. नामस्मरणाने प्रत्येक क्षणाचं सोनं करा. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.